हाय मित्रांनो, आज मी तुम्हाला ना चिकन फ्रायचं रेसिपी दाखवते. हे मी चिकनचे मोठे मोठे तुकडे घेतले होते, चिकनवाल्याकडनं मोठे मोठे तुकडे कापून घेतले. त्याला मी ना गरम मसाला, लाल तिखट, हळद, मीठ आणि थोडंसं दही असं सर्व लावून मी पंधरा मिनटासाठी झाकून ठेवलं होतं. आता मस्त ते चांगला मसाला वगैरे मिळून आला आहे. लेग पीस पण त्याच्यामध्ये होते. हे मी तुकडे आता सगळे बारीक गॅस करून त्याच्यामध्ये फ्राय करायला ठेवले. थोडं मंद आचेवरतीच फ्राय करायचे, म्हणजे चांगले आतून पण चांगले भाजून येतात. एका बाजूने छान मस्त भाजून आले. आता मी बघते पाठीमध्ये थोडे थोडे भाजायचे बाकी आहे. मंद आचेवरती भाजले ना की चांगलं मस्त येतं भाजून ते. लेग पीस आहेत ना चांगले आलटे पालटे करून मस्त चारी बाजूने भाजून घ्यायचे तेलामध्ये. ते करताना ना थोडं तेल जास्तच ठेवायचं, म्हणजे का सगळे पीस चांगले भाजून येतात. आणि हे मसाला वगैरे लावताना जर तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही लिंबूचा रस पण लावू शकता. चिकन लेग पीस चांगले मी भाजून घेतलेत आलटी पालटी करून, मस्त तयार झाले. खूप छान असं चिकन फ्राय मी केलेलं आहे. लेग पीस पण त्याच्यात मस्त आलटी पालटी करून मी भाजून घेतले तेलामध्ये. आता मग कच्चे राहतात. एकदम मस्त दिसतंय आणि मस्त एकदम झाले छान, एकदम एक नंबर. तुम्ही पण असं करून बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. Bye bye.